आज आपण मसाला वांग्याची रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही याआधीही खूप वेळा केली असेल, पण मी आज एक वेगळ्या पद्धतीच्या मसाल्यातील ही भाजी दाखवणार आहे. अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. माझा व्हिडिओ किंवा माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आपण आता रेसिपीला सुरुवात करू. कढईमध्ये मी 1 चमचा धने घातलेले आहे. धने थोडं आधी 2 मिनटं परतून घेऊ. थोडा वास आल्यानंतर मी याच्यामध्ये 1 चमचा बडीशेप घालत आहे व 1 चमचा जिरे, 1 चमचा पांढरे तीळ घालत आहे व हे आधी मी थोडंसं परतून घेत आहे. थोडं परतल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा खसखस घालत आहे. आता हे आपण थोडंसं चांगलं भाजून घेऊ. हे पहा, भाजल्यानंतर आपण आता हे काढून घेऊ. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी आपण हा मसाला वाटून घेऊ, जेणेकरून आपली बडीशेप आणि धने चांगले वाटले जातील. हे पहा, छान वाटलं गेलं आहे. आता याच्यामध्ये मी एक 5-7 आल्याचे तुकडे तळून घेतले आहे, ते घातले आहेत आणि 5-7 लसूण पाकळ्या त्याही तळलेल्याच आहेत आणि एक 10-12 सुक्या खोबऱ्याचे तुकडे तेही मी तळून घेतले आहेत. याचे सुरुवातीला मी वाटण तयार करून घेत आहे, जेणेकरून खोबरं आपलं छान बारीक होईल. हे पहा, ह्या पद्धतीनं यामध्ये 10-12 काजू तळून घालत आहे व एक मोठा कांदा उभा चिरलेला मी तळून घेतला आहे तो घालत आहे. अर्धा टोमॅटो बारीक चिरलेला, थोडीशी कोथिंबीर व एक हिरवी मिरची मी तुकडे करून घालत आहे व पाणी घालून याचे वाटण तयार करून घेणार आहे. हे पहा, या पद्धतीनं आपल्याला बारीक पेस्ट करून याची घ्यायची आहे. कढईमध्ये मी तेल घेतलं आहे, तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त करू शकता. आता या तेलामध्ये मी हे वाटलेले मसाल्याचे वाटण घालत आहे व थोडं परतून घेत आहे. आता याच्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा, एक तमालपत्र व मोठी वेलची मी घालत आहे. हे तुम्ही आधी तेलामध्येच घाला, माझ्याकडून ते राहून गेलं.
आपण आता हे थोडं चांगलं परतून घेऊ. मसाला आपला भाजत आहे तोपर्यंत आपण वांगी चिरून घेऊ. यासाठी मी येथे 5-7 वांगी या आकाराची घेतली आहेत व ती मी आता या पद्धतीनं चिरून घेत आहे. त्याचे देठ व त्याचे काटे आता आपण काढून घेऊ आणि एका वांग्याचे साधारण 5 ते 6 आपण भाग करू. हे पहा या पद्धतीने. अशा पद्धतीनं मी इतर वांगीही चिरून घेणार आहे. आता आपण मसाला पाहू. मसाला चांगला आता भाजत आला आहे, तुम्ही पाहू शकता. याच्यामधलं सर्व साहित्य आपण तळून घेतलं असल्यामुळं आपल्याला मसाला भाजायला खूप वेळ नाही लागत आहे. हे थोडंसं मिळून आला की याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आहे, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि हे आता आपण 1-2 ते 3 मिनिटांसाठी चांगलं परतून घेऊ.
याच्या साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथून तुम्ही पाहू शकता.
थोडं परतल्यानंतर याच्यामध्ये ही मी आता वांगी घालत आहे. हे आता आपण चांगली मिक्स करून घेऊ.
आपण वांगी चिरतानाच वांग्याचे 6 भाग केलेले आहेत, त्याच्यामुळं हा मसालाही आतपर्यंत जातो व खातानाही मसाल्याची चव येते.
आता याच्यामध्ये मी थोडं पाणी घातलं आहे व मिक्सरचं भांडं धुतलेलं मी आणखीन पाणी घालत आहे. आपली वांगी अजून शिजलेली नाही आहे, त्याच्यामुळं मी आणखीन थोडं पाणी घालत आहे. साधारण मी इथं अर्धा ते पाऊण ग्लास मी पाणी घातलं आहे. वरून थोडीशी आता कोथिंबीर घालू, हलवून घेऊ.
याच्यावरती मी 15 मिनिटांसाठी झाकण ठेवत आहे व ही वांगी आता मी चांगली शिजवून घेत आहे.
15 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता वांग्याची ग्रेव्ही छान झाली आहे, तरीही आली आहे. आता एकदा आपण चेक करू वांगी शिजली आहेत का ती. हे पहा, वांगी छान शिजली गेली आहेत, तुम्ही पाहू शकता. आता वरून थोडीशी आणखीन मी कोथिंबीर घालत आहे व आपली भाजी आता तयार आहे.
आपण ही आता एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.